नमस्कार. मुंबईच्या यशवंत नाट्य मंदिरात माटुंगा येथे लोकनेते श्री परमेश्वर कदम, घाटकोपर विभागाचे माजी नगरसेवक यांना I T S F नामांकित अवॉर्ड नामांकित आयोजित कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र समाज भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे.
करून झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या कामाला त्यांनी सुरुवात केली आणि दोन हजार सात साली मुंबई महानगरपालिका प्रभागात ते निवडून आले नगरसेवक म्हणून. ज्या परिसरात पाणी नव्हतं, शेलार साहेबांना ही गोष्ट ठाऊक असेलच, तेव्हा त्या परिसरात पाणी नव्हतं मकरंद सर, त्यावेळेला ह्या व्यक्तीने पण घेतला होता की त्या परिसरात जिथे मी आता काम करतोय जोवर तिथे नळाला पाणी येत नाही तोवर मी चप्पल घालणार नाही, मी अनवाणी फिरेन. आणि एकदा ते कार्य त्यांनी पूर्ण केल्यानंतरच त्यांनी चप्पल परिधान केलेली आहे. असं एक अलौकिक असं व्यक्तिमत्व परमेश्वर कदम साहेबांसाठी टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे, जोरदार.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सन्मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा, सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. आजचा हा साई दिशा प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा पुरस्कार हा आमच्या सर्व कामराजनगर आणि रमाबाईनगर मधील झोपडीधारकांचा आणि आम्ही सर्वांनी मिळून एकत्रितपणे विकसित करत असलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील सर्व झोपडपट्टी पदाधिकारी, कमिटी मेंबर आणि सदस्यांचा आहे. यांच्या सर्व सहकार्यानेच आम्ही रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील सतरा हजार झोपडीधारकांचं पुनर्वसन करू शकत आहे. मी दत्तात्रय माने साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या झोपडपट्टीतल्या लोकांचा विचार केला आणि आमच्या कामाची दखल घेतली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्वतः येऊन या प्रकल्पाचा नारळ फोडला. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या प्रकल्पाची सुरुवात केली आणि शेलार साहेबांना मी सांगतो की आपण सुद्धा साहेब एकदा येऊन रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आणि कामराजनगरमध्ये दुसऱ्यांदा चेक वाटपचा नारळ फोडावा आणि सुरुवात करावी. धन्यवाद. साई दिशा प्रतिष्ठान.
धन्यवाद.
सर्वप्रथम मी माझ्या विभागातील कामराजनगर आणि रमाबाई आंबेडकर नगर तसेच घाटकोपरमधील सर्व जनतेचं खूप खूप आभार मानेन की त्यांनी जे मला मागच्या वीस वर्षात सहकार्य केलं आणि आम्ही कामराजनगर रमाबाईनगरमध्ये असा प्रकल्प राबवू शकलो की जो अख्ख्या मुंबईमध्ये कोणी राबवू शकलं नाही. चार हजार घरं माझ्या बोलण्यावर आणि सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून फक्त तीन महिन्यात आपल्या लोकांनी खाली करून दिली, सोळा हजार घरांचं ॲग्रीमेंट करून दिलं आणि एवढा मोठा प्रकल्प जो भूतो न भविष्यती करून दिला. त्याचप्रमाणे ज्यावेळेस लोकांनी मला निवडून दिलं पहिल्यांदा दोन हजार सात साली, त्यावेळेस विभागामध्ये पाण्याची खूप कमतरता होती. मग त्यावेळेस मी जिंकल्यानंतर पहिल्यांदा शपथ घेतली होती की जोपर्यंत पाणी आपल्या विभागात येणार नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. आणि त्याच दृष्टीने काम करून अठरा इंचाच्या दोन पाईपलाईन टाकल्यानंतर कामराजनगरमधील पाण्याचा प्रश्न तर सुटलाच, पण रमाबाई नगरमध्ये ज्या विभागामध्ये रात्रीचं खड्ड्यामध्ये बसून पाणी भरायला लागायचं, रमाबाई नगरमधील देखील ते खड्ड्याने पाणी भ- भरण्याचा प्रश्न सुटला आणि लोक दिवसा पाणी भरू लागले. आणि उर्वरित कामराजनगरमध्ये अनेक समस्या, झोपडपट्ट्यांमधल्या समस्या सोडवल्या. हजारपेक्षा जास्त कामराजनगरची आणि जुनी रमाबाई नेताजीनगरची सातशेपेक्षा जास्त झोपडीधारकांना प्रयत्न करून शासनाच्या माध्यमातून एस आर ए राबवून बिल्डिंगमध्ये वन बी एच के घर मिळवून दिलं. आणि या कामामध्ये सर्व लोकांचा सहभाग होता, आईवडिलांचे आशीर्वाद होते, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, जनतेचे खूप मोठं सहकार्य मिळालं. त्यामुळे आज जो सत्कार होतोय तो आपल्या कामराजनगर आणि रमाबाईनगरमधील कार्यकर्त्यांचा, एस आर ए योजनेतील पदाधिकाऱ्यांचा, कमिटी मेंबर्सचा आणि सर्व जनतेचा आहे असं मला वाटतं.
परमेश्वर कदम सामाजिक क्षेत्रातून या ठिकाणी त्यांना पुरस्कार मिळाला आहे. आज त्यांचे संपूर्ण सहकार्य आपल्यासोबत आहेत. मधुभाऊ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार. प्रथम आपण आपले स्थानिक नगरसेवक परमेश्वर कदम यांना आपल्याला सामाजिक महाराष्ट्र सामाजिक पुरस्कार असं माने साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे, म्हणून आम्ही खुशीच्या आनंदामध्ये इकडं आलो आहे. कारण त्यांचा सत्कार हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण त्यांनी आता कामराजनगरमध्ये आणि रमाबाईमध्ये पंधरा सोळा हजार पाचशे पंच्याहत्तरचा झोपडपट्टी पुनर्वसन प्रोग्राम हाती घेतला आणि ते सक्सेस झाला. माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या आशीर्वादातून हा प्रोजेक्ट चालू आहे, म्हणून त्यांना हा पुरस्कार मिळणार आहे. त्यामुळे आमच्यातर्फे पूर्ण कामराजनगर आणि रमाबाईतर्फे त्यांना आम्ही धन्यवाद देतो. जय हिंद.
आम्हाला खरोखरच परमेश्वर कदम साहेबांचा खूप अभिमान आहे. मुंबई घाटकोपरमधलं नगरसेवक नगरसेवकांना हा पुरस्कार भेटत आहे. आम्हाला सर्वात ते अभिमानप्रद क्षण आहे हा आमच्यासाठी.